सगळ्या एक्झिट पोल्समध्ये देशाची गॅरंटी मोदींना. एनडीएला 350 पेक्षा जास्त जागांचा कौल. इंडिया आघाडीची मजल 150 पर्यंतच. एक्झिट पोलनुसार महाराष्ट्रात महायुती आणि मविआमध्ये काटेकी टक्कर. भाजपचं मिशन 45 स्वप्न अधुरं राहणार. राज्यात अजित पवारांचं सर्वाधिक नुकसान होण्याचा एक्झिट पोलचा अंदाज. काँग्रेसला राज्यात फायदा तर ठाकरेंना सहानुभूती आणि मुस्लिम मतांचा फायदा होण्याचा अंदाज. एक्झिट पोलनुसार महाराष्ट्रातली एक जागा अपक्षांच्या पारड्यात. सांगलीत विशाल पाटलांच्या विजयाचा एक्झिट पोलचा अंदाज. उत्तर भारत आणि ईशान्य भारतातून मोदींना विजयासाठी मोठा हात. तामिळनाडू आणि केरळमध्येही भाजपच्या चंचू प्रवेशाचा अंदाज. इंडिया आघाडीला 295 जागा मिळतील, काँग्रेस अध्यक्ष खरगेंचा अंदाज. दिल्लीत इंडिया आघाडीची बैठक, ममता बॅनर्जी मात्र अनुपस्थित.